मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे की इकडे नंदिनी किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि त्यानंतर तिथेच ठेवलेले अंडे पाहून तिला आठवतं की ज्यावेळेस ती जीवावर चिडलेली असते, त्याला बोलेनाशी झालेली असते, त्यावेळेस जीवाने तिला त्या अंड्यांवर सॉरी म्हणून मनवण्याचा प्रयत्न केला असतो. आणि त्यानंतर तिला हेही आठवतं की जीवाने तिच्यासाठी घेतलेले एफर्ट्स, त्याचबरोबर जीवाने डिवोर्स पेपरवर केलेल्या साईन ती आठवत असते आणि विचारांमध्ये असते.
हे सर्व
तेवढ्यातच तिथे मानिनी काकू येतात आणि तिला म्हणतात, नंदिनी तू कोणत्या विचारांमध्ये गुंग आहेस? त्यावर नंदिनी म्हणते, नाही काकू असं काही नाहीये. त्यावर काकू म्हणतात, जर असं काही नाही तर मग तुझा चेहरा एवढा उतरलेला का आहे? तू ह्या अंडांकडे बघून कोणता विचार करत होतेस?
तुला असा प्रश्न पडला आहे का की याचं ऑमलेट करावं की ही बॉईल करावीत का भुर्जी करावी? त्यावर ती म्हणते, आई तुम्ही सांगा ना, तुम्ही म्हणता ते मी बनवेन. त्यावर ती म्हणते, आता मी नाही हा सांगणार, बास आता इथून पुढे तू आणि काव्यानी ठरवायचं इथे काय बनवायचं, कधी बनवायचं आणि कोणती वस्तू कुठे ठेवायची, हे सर्व आता तुम्ही दोघींनी बघायचं. म्हणजे कसं मी रिटायर व्हायला मोकळी, आता तुम्ही दोघींनीच ह्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडायच्या.
यावर नंदिनी हे काकूंचं बोलणं ऐकून काकूंना म्हणते, जे गोष्ट आपल्याला जमणार नाही त्यावर उगाच कशाला बोलायचं. त्यावर काकू म्हणतात, अच्छा असं आहे का, तुला एवढा कॉन्फिडन्स आहे का? असं नाही नंदिनी, आता कसं ह्या घरामध्ये माझा वसाच पुढे चालू ठेवणारी एक सक्षम आणि समजदार सून आली आहे. मला पूर्ण खात्री आहे माझ्यानंतर तू हे घर, हे स्वयंपाकघर अगदी व्यवस्थित सांभाळशील आणि त्यामुळेच आता मी ब्रेक घ्यायचं ठरवलं आहे.
आणि
या सर्व गोष्टी तूच एकटी ठरवणार आहेस आणि मी फक्त तुझी मदत करणार आहे.
नंतर
तर नंदिनी एकटी तिच्या मनाशीच विचार करत असते की ज्या वेळेस ह्या डिवोर्सबद्दल काका काकूंना कळेन त्यावेळेस ह्यांना काय वाटेन, हे काय म्हणतील, ह्यांच्या भावना किती दुखावल्या जातील. मी डिवोर्स मात्र जीवाकडनं घेत आहे, पण ह्यांच्याशी जोडल्या गेलेल्या नात्याचं मी काय करू? आणि इकडे रम्या वसू आत्यांना विचारत असते, आई मी कोणते कानातले घालू? त्यावर आत्या म्हणतात, घाल गं कुठले पण, तुझं काय हे, एकतर माझा इकडे डावा डोळा फडफड करत आहे, मला आधीच टेन्शन आलेलं आहे.
आहे.
रम्या वसू आत्यांना विचारते, काय गं आई, काय झालं तुला? त्यावर आत्या म्हणतात, मला माझीच भीती आता खरी होताना दिसत आहे. मला असा संशय आहे की ती तिथे फ्लॉवर पॉट तो वाऱ्याने पडलेला नसून तिथे कोणीतरी नक्कीच होतं. त्यावर रम्या म्हणते, काय गं तू हे असं सारखं बोलत असतेस, आत्ता कुठेतरी माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घडत आहे. त्यावर आत्या म्हणतात, अगं पुढे जाऊन गोष्टी बिघडायला नको म्हणून मी आत्ता सावरण्याचा प्रयत्न करते, पण काहीच मनासारखं घडत नाहीये. त्यावर रम्या म्हणते, अगं आई तू नकोस एवढा विचार करू, कोणी नसेल तिथे, तुला उगाचच तू जास्त विचार करत आहेस. त्यावर आत्या म्हणतात, अगं तूच विचार कर ना रम्या, एवढा जड फ्लॉवर पॉट कधीतरी वाऱ्याने पडेल का आणि घरात एवढं कसं वारं येईल? त्यावर रम्यालाही थोडीशी भीती वाटते. त्यावर रम्या विचारते, आई तुला काय वाटतं कोण असेल तिथे? त्यावर आत्या म्हणतात, मला तर आता खात्रीच पटली आहे की तिथे नक्कीच पिहू होती आणि काल पिहूला ते फिट्सही आले होते आणि फिट्स येण्याआधी मानिनी म्हणत होती की तिला मला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं होतं. त्यानंतर रम्या म्हणते, आई असं व्हायला नको, जर तिने खरं मानिनी काकूंना सांगितलं तर आपलं अवघड होईल, आपल्याला त्यानंतर हे या घरामध्येही ठेवणार नाहीत आणि माझं पार्थसोबत लग्नाचं स्वप्न स्वप्नच राहील.
इकडे सर्वजण हॉलमध्ये नाश्त्यासाठी एकत्र बसलेले असतात. त्यावर नंदिनी आणि मानिनी काकू सर्वांना सर्व करतात आणि मिथुन काकांना काकू म्हणतात, अहो आता किती वेळ तुम्ही असं नाश्त्याला चिवडत बसणार आहेत, आता जेवायला चालू करा, पिहूलाही बरं वाटत आहे ना? त्यावर काका म्हणतात, हो बरं वाटत आहे, पण माझा काही जीव लागत नाही, माझ्या घशाखाली घासही उतरत नाहीये, मला फारच तिची काळजी वाटत आहे. यावर काकू म्हणतात, अहो एवढा नका विचार करू, आता तिच्याजवळ मंजू बसली आहे ना. त्यावर काका म्हणतात, हो पण कसं, काल मला जीवा आणि नंदिनी म्हणाले आता तिला बरं वाटत आहे आणि तिला शांत झोप लागली आहे, त्यावेळेस कुठे माझ्या जीवात जीव आला. वहिनी तुम्ही काहीही म्हणा, पण बापाचं काळीज कितीही वाघाचं असलं ना तरी लेकीच्या काळजीने आणि लेकीला जरा काही झालं की ते अगदी सस्यासारखं होतं. लेकी म्हणजे कसं घरातल्या तुळशी वृंदावनासारख्या असतात, घराला बिलकुलही शोभा नाही.
त्यांच्याशिवाय
त्यावर काकू म्हणतात, हो ते तर खरंय भाऊजी, लेकरांना जरा काही झालं की खरंच आपल्या आईवडिलांना मात्र बिलकुलही झोप लागत नाही. त्यावर काका म्हणतात, अहो आम्ही दोघे तर काल पिहूजवळ रात्रभर बसूनच होतो, जराही आमच्या डोळ्याला डोळा लागला नाही. त्यावर जीवा म्हणतो, अरे काका तू नकोस एवढा विचार करू, पिहूला लवकरच बरं वाटेल आणि आता तिचा तापही उतरला आहे, थोडासा अशक्तपणा आहे त्यामुळे ती झोपली आहे, ती लवकरच बरी होईल. त्यानंतर काकू म्हणतात, हो ना बरोबरच आहे भाऊजी, एकदा जीवाने तर लहानपणी तुम्हाला आठवतंय ना सायकल घेण्याचा हट्ट केला आणि सायकल घेतल्यानंतर असा सायकल चालवून घरी आलाच नाही. त्यानंतर कळालं की त्याचा हात फ्रॅक्चर झाला आहे, कारण तो एका ट्रकला ओव्हरटेक करत होता. पण आईला रागवेन ह्या भीतीने त्यांनी काहीच आम्हाला कोणालाच घरी सांगितलं नाही आणि मला 2-3 दिवसांनंतर कळालं त्याचा हात सुजल्यानंतर, पण तोपर्यंत त्याला आतनं इंजुरी झाली होती. त्यामुळे मी लेकरांना त्या त्या दिवसापासनं सांगून ठेवलं की कधीच आईपासनं काहीच लपवायचं नाही, आई काय नेहमीच रागवत नसते.
आणि
तेवढ्यातच तिथे वसू आत्या येतात. त्यावर जीवा म्हणतो, पण तुला कळालं का आई, तिने तुला सांगितलं का की तिला एक्झॅक्टली काल काय म्हणायचं होतं? त्यावर वसू आत्या म्हणतात, बापरे तुम्ही आणखी त्याच विषयावर अडकलेला आहात का, आता बास करा तो विषय. त्यावर
ते म्हणतात, अहो ती लहान आहे आपली पिहू. तर आत्या म्हणतात, हो लहान आहे म्हणूनच मीही सांगत आहे, आता तिला बरं वाटत आहे ना, मग किती वेळ तीच चर्चा चालवायची. त्यावर नंदिनी म्हणते, तसं नाही, आजकाल लहान मुलांकडे फारच लक्ष द्यावं लागतं, कारण त्यांनी जर गोष्टी सांगितल्या नाही तर त्यांच्या मनामध्ये त्या गोष्टी साचून राहतात आणि मग डिप्रेशनमध्ये जाणं यासारखे अनेक विविध आजार त्यांना होऊ शकतात आणि आजकालच्या लेकरांना तर जरा जास्तच जपावं लागतं. त्यानंतर
वर मिथुन काका म्हणतात, अरे बापरे, हे एवढं असतं का? पण आपल्या लहानपणी तर वहिनी असं काही नव्हतं. त्यावर काकू म्हणतात, हो आपल्या लहानपणी कुठे आपल्याला एवढं काही माहीत होतं, कदाचित असेलही, पण आपण कुठे मनात गोष्टी ठेवत होतो, सगळं तर लगेचच बोलून टाकायचो. आणि तेवढ्यातच घरची डोअरबेल वाजते आणि पत्र आलेलं असतं पोस्टातून कोर्टाचं. त्यावर काकू म्हणतात, हे कोर्टाचं पत्र आलेलं आहे, यावर सही लागत आहे. हे ऐकून जीवा आणि पार्थ, नंदिनी हे सर्व शॉक होतात, त्यांना तर शॉकच लागतो. त्यावर मग लगेचच पार्थ आणि नंदिनी ते पत्र घेण्याचा प्रयत्न करतात, पण काकू काही त्यांच्याकडे ते पत्र देत नाहीत. त्यानंतर काकू ते पत्र वाचून हसायला लागतात आणि म्हणतात, आधी तू त्यांना कॉल कर. त्यावर वसू आत्या विचारतात, अगं काय झालं, तू का हसत आहेस? त्यावर त्या म्हणतात, अगदी आनंदाची बातमी आहे, पण केस जिंकलेले आहोत. त्यावर आत्या म्हणतात, कसली केस?
मानिनी
काकू सांगतात, ती शाहूवाडीच्या केसबद्दल मी सांगत आहे. हे ऐकून जीवाच्या आणि पार्थच्या व नंदिनीच्या जीवात जीव येतो, कारण त्यांना भीती बसलेली असते की हा जर डिवोर्स पेपरच्या केसबद्दल काकूंना कळालं तर, आणि त्यांनी न सांगता इतररित्या ते काकूंना कळायला नको, त्यामुळे त्यांना भीती वाटलेली असते. त्यावर सगळेच थोडेसे जीवात जीव आल्यासारखं होतात आणि काकू म्हणतात, खरंच मला आज खूप आनंद झाला आहे, पार्थ तू आधी त्यांना कॉल करून ही आनंदाची बातमी दे बरं. काका विचारतात, वहिनी कसली केस? त्यावर काकू सांगतात, अहो शाहूवाडीला कोल्हापूरजवळ यांनी 2 प्लॉट्स घेतले होते, अगदी निसर्गरम्य वातावरण आहे तिथे, पुढे जाऊन ह्या पोरांसाठी तिथे फार्म हाऊस बनवूयात याच विचारांनी, पण गेले काही 4-5 वर्षांनंतर त्या प्लॉटवर तिथल्याच रिसॉर्टवाल्यांनी ताबा मिळवला होता. त्यावर त्यांनी केस टाकली होती आणि तीच केस आपण जिंकलेली आहोत आणि
आणि आपली नुकसान भरपाई म्हणून त्यांनी
25 लाखही देण्याचे कोर्टाने त्यांना आदेश दिलेले आहेत. ऐकून मिथुन काका म्हणतात, वहिनी एकदा पिहूला बरं वाटलं ना, मग नक्कीच या गोष्टीसाठी एक सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. आणि इकडे नंदिनी म्हणते,
तर खरंच अगदी नाकातोंडाशी आलं होतं, आज हे लेटर आनंदाची बातमी घेऊन आलं आहे, पण उद्या जर डिवोर्सचं लेटर आलं तर आईची काय अवस्था होईल असं ती मनाशीच विचार करते. आणि इकडे रम्या पिहूसाठी सूप घेऊन येते. त्यानंतर मग पिहूला म्हणते, बघ पिहू मी तुझ्यासाठी काय घेऊन आले आहे. आणि इकडे मंजू काकू त्या पिहूला विचारण्याचा प्रयत्न करत आहात की तिला कशाची भीती वाटली आहे हे तिला त्या विचारत असतात.
पण पिहू काही त्यांना सांगायला तयार नसते, कारण तिच्या बालमनावर परिणाम झालेला असतो आणि ती फारच घाबरलेली असते. त्यावर रम्या तिथे येते आणि म्हणते, अगं मावशी, तुला आईनं बोलवलं आहे, मी पिहूला इथे छान हे सूप लवकरच फीड करते आणि मीही तिला घेऊनच खाली येते. म्हणून ती मंजूला खाली पाठवते आणि स्वतः त्या पिहूजवळ जाऊन बसते आणि तिला म्हणते, बघ पिहू, मी तुझी रम्याताई आहे ना, मग तुला काल मानिनीला काय सांगायचं होतं मला सांग बरं, तू मामीला काय सांगणार होतीस? त्यावर पिहू म्हणते, नाही काही नाही. आणि पिहू तिला पाहून घाबरते. त्यावर ती म्हणते, अगं असं काय झालं तुला घाबरायला, मी तर तुझी रम्याताई आहे ना, हे बघ मी तुझ्यासाठी छान सूप घेऊन आली आहे. त्यानंतर ती 1-2 चमचे तिला खाऊ घालते आणि तिला विचारते, कसं आहे सूप पिहू? त्यावर पिहू म्हणते, छान आहे. आणि त्यानंतर पिहू तिथनं पळायला लागते, तर तिला रम्या पकडते आणि म्हणते, मला तुझी ही सवय जुनी आधीचीच माहीत आहे, त्यामुळे मी तुला आता इथनं सोडणार नाही. तू मला आधी सांग की तुला नक्की असं काय माहीत आहे आणि तुला का फिट्स आले ते लवकर तू मला सांग. पण पिहू तिचं हे बोलणं ऐकून आणखीनच घाबरते आणि त्यानंतर रम्याने पिहूचा हात असा गच्च पकडून ठेवलेला असतो. त्यावर ती म्हणते, मला चांगलंच आठवते, तुला मनामध्ये गोष्टी ठेवण्याची खूप सवय आहे आणि तू माझं लव लेटरही लपवून ठेवून कसा माझा प्लॅन फिसकटला होतास मला चांगलंच माहीत आहे. त्यामुळे तू आता गुपचूप मला सांग की तुला मामीला काय सांगायचं होतं. त्यानंतर पिहू तिचा हात सोडण्याचा फार प्रयत्न करते, पण रम्या काही तिचा हात सोडत नाही. आणि तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि नंदिनी रम्याला रागवते आणि म्हणते, तू हे काय करत आहेस, तू तिचा हात एवढा गच्च आवळून का धरला होतास, तुला कळतंय का तू काय वागतेस तिच्यासोबत, आधीच ती घाबरलेली आहे. त्यानंतर ती पिहूला जवळ घेते आणि रम्याला म्हणते, तुला तिच्याकडनं काहीतरी काढून घ्यायचं होतं आणि ते ती सांगत नव्हती, म्हणूनच तू तिचा असा गच्च हात धरला होतास, मला माहीत आहे.
आणि
इकडे जीवा आणि मिथुन काका बोलत बसलेले असतात. जीवा त्यांना त्यांच्या डिवोर्सबद्दल सांगतो आणि काका म्हणतात, असं कसं रे तुम्ही वागू शकतात, बरं नंदिनीचं जाऊ दे, पण तुला कळू नये का तू का त्या डिवोर्स पेपरवर साईन केलीस? जर तुम्हाला एकमेकांपासनं डिवोर्स घेताना एकमेकाचा जीव खूप तुटत होता आणि हे तुम्हाला माहीत होतं तर तुम्ही का हे केलंस? तिचं जाऊ दे, पण तू तरी माघार घ्यायला हवी होतीस, तिचं तरी ठीक आहे कारण तिला खूप त्रास झाला आहे तुझ्यापासनं. त्यावर जीवा म्हणतो, हो पण तुलाही माझं माहीत आहे ना, कुठे काका मी माझ्या पास्टमधनं मूव ऑन झालो तेव्हा कुठे मला आजूबाजूला आणि आमच्या नात्यामध्ये काय चाललंय हे कळायला लागलं आणि मी
तेव्हा ते विचार करतच होतो तर तिने लगेच माझ्याकडे डिवोर्स मागितला आणि तिने स्वतःची अशी समज करून घेतली आहे की मी तिच्याशी कधीच नीट वागणार नाही, मी तिचा कधीच लाईफमध्ये विचार करणार नाही, असं ती तिच्या मनामध्ये समजत आहे.
आहे.
तिला वाटत आहे की मला डिवोर्स पाहिजे आहे, डिवोर्स दिल्यास मी खुश होईल आणि ती मला या नात्यातनं मोकळं करायचा प्रयत्न करत आहे. पण काका असं काही नाही आहे, तुला माहीत आहे. त्यावर काका म्हणतो पण तुलाही तर हेच हवं होतं ना, मग आता फिर ह्या फांद्याहून त्या फांदीवर मोकळ्या पक्षासारखं. त्यावर जीवा म्हणतो अरे तू माझा नक्की काकाच आहेस ना, तू असं काय दुश्मनासारखा बोलत आहेस, मला कळत नाही. आता तिला कन्व्हिन्स करणं फारच अवघड आहे. कोर्टाने तर आम्हाला फक्त 6 महिन्यांचाच वेळ दिला आहे. त्याचं बोलणं ऐकून काका म्हणतात I like this, I love it. बघ आता तुझ्याकडे 6 महिने आहेत, तू आता तुमचा डिवोर्स होणार नाही याची मी तुला खात्री देतो. आणि इकडे नंदिनी रम्याला विचारत असते तुला पिहूकडनं काय काढून घ्यायचं होतं का, तू तिचा हात एवढा जोरात पिरगाळलास, असं तिला विचारत असते आणि म्हणते मला तर असं वाटतंय तिला फिट्स येण्यामागे तूच असशील.
की.
त्यावर ती म्हणते पिहूला फिट्स येण्याचा आणि माझा काय संबंध? ती म्हणते संबंध जरी असला तरी मी तो लवकरच शोधून काढेन. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.